मध्ये स्वागत आहे तुमचं. तर आम्ही चाललो
तोंडात.
आम्ही चाललो आहोत घरी. आता काम झालेलं आहे आमचं आणि वाजले आहे साडेपाच. आता मस्तपैकी चाललोय आम्ही आणि भाजी वगैरे घेत घेत जाणार आहे.
आता मला प्रेमाच्या इथं चहा पाजणार आई.
आणि आता माझी मैत्रीण मला चहा वगैरे पाजणार आहे. तर आता आम्ही चहा पितोय आणि मग भाजी घेऊन जाणार आहोत. आणि तुला घ्यायची का भाजी?
मला आहे घरी भेंडी, त्या भेंडीच खाणार आम्ही.
भेंडी आहे का? भेंडी खायची का तुला? चला आता मला पण काहीतरी भाजी घ्यावं लागेल. सर चला आता पहिलं चहा पिऊ. हा हा ना, तर चला बा, आम्ही चहा पिलोय आत्ताच.
बाय.
आता भाजी घ्यायची आहे बघा, मार्केटमध्ये चाललोय आता. हा काय घेतलं तू?
हे बघा मी एक हात
काय ते चकली घेतली का? चाललोय आता भाजी घ्यायची. काय घ्यावा भाजी? गप्प आहे. आलोय आता भाजी मार्केटमध्ये मस्त पैकी. हा ना ग, हे काय इकडे भाजीपाला घेते ना बाई सगळा दुकानात.
कुणाचं काढते?
हे सगळे दुकान. चल लवकर.
बाईस्को
छत्री हातात असल्यामुळं काय मला जमाना ना. तर बघू कोणची भाजी घ्यायची मस्त पैकी. त्यांनी खा काय खाती. चल बघा आता काहीतरी भाजी घ्यायची.
फ्लावर घे, फ्लावर फ्लावर आहे, वांग आहे,
फ्लावर कितीला आहे काय माहिती. वांगे बघू आपण, वांगी कसे.
टमाटा आहे, दोडका आहे, गावरान आहे.
टमाटर दोडका
आम्हाला दोन मला केसातलं घालायला घेऊ लबर, त्याला दिवस झाला.
रबर घ्यायच्यात
हो व्हाईट घेऊया ना, व्हाईट.
काहीतरी घेते बघ. चल काय घेतलं?
मी घेतलं बघ डोक्यातलं घालायला. आणि
रबल
आता इथं पण आलेत नवीन नवीन, बघायचं का?
इथं आलेत नवीन. काय आता नवीन इथं बघू आता काय. चला अगं छत्री धरता येईना मला. छत्री एक हातात छत्री एक हातात मोबाईल. भाजी तरी कशी घ्यावा ग? छत्री नसती आणली तर बरं झालं असतं.
ओ काय करताय? काय करताय?
कामावर नव्हत्या का आज?
आम्ही आम्ही खाऊ घेतलो, डोक्यातलं घेतलो, अजून काय नाही होय ना?
हम्म
काय फोटो काढते का?
हो या ना तुम्ही पण.
येड लागलं हिला.
मस्त आहे अवतार, काय नाही.
साधी जरा
गप्प आहे, शांत राहा. आम्ही पाणीपुरी खायला ना,
काय दिसतंय?
पाणीपुरी खायला आलोय का?
मग काय दिसायलंय?
दिसायला ना नीट.
पाणीपुरी नाही तर काय आहे?
पाणीपुरीच खायला आलोय ना मग. हा ना.
नकरा करते.
हा कोण? गबाय शांत राहा.
इकडे पाय बघा, पाणीपुरी खायला आलेलं आहेत आम्ही इथं. काय ना ग, मस्त आहे ना? हा, खाय कसं तोंड वास वासत. आले आत्ताच घरी. एवढ्यात लय पाऊस झाला, मग काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, तर मग डायरेक्ट घरी आले. चला मग, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.